लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी उमेदवारांबरोबरच वरिष्ठ नेत्यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागली जाते. यात shirdi loksabha मतदारसंघाचा समावेश आहे, कारण राज्याच्या राजकारणातील दोन ज्येष्ठ नेते, यामध्ये माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तर दुसरीकडे मंत्री राधाकृष्ण विखे यांची प्रतिष्ठा येथे पणाला लागली आहे. महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे तर महायुतीचे Sadashiv Lokhande हे जरी उमेदवार असले तरी खरा सामना राधाकृष्ण vikhe patil विरुद्ध बाळासाहेब थोरात असाच होता. राजकीय दृष्ट्या बलाढ्य असलेल्या या दोन्ही नेत्यांची धावपळ आपला बालेकिल्ला शाबूत ठेवण्यासाठीची आहे. यातच यंदाच्या निवडणुकीमध्ये वंचितच्या उमेदवाराच्या धमाकेदार एंट्रीनं निकालाची गणितं बिघडणार का? फटका कोणाला बसणार? आजी माजी दोन्ही नेत्यांच्या या सामन्यात कोण जिंकणार हे मात्र येत्या 4 जून रोजी स्पष्ट होईल. तत्पूर्वी मतदारसंघात काय परिस्थिती होती, शिर्डीचा निकाल नेमका काय लागू शकतो, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. साईंची पुण्यभूमी मानला जाणारा shirdi loksabha मतदारसंघ आरक्षित असल्यानं नेहमीच चर्चेत असतो. याला कारणही तशीच आहे. प्रामुख्यानं आपण या मतदारसंघाचा विचार केला तर आरक्षित असलेल्या shirdi loksabha मतदारसंघात कोणत्याही पक्षाचे कोणते उमेदवार असले तरी खरी लढत ही अप्रत्यक्षपणे रंगते ती राधाकृष्ण विखे विरुद्ध बाळासाहेब थोरात या दोन पारंपरिक विरोधकांमध्ये. मात्र shirdi या मतदारसंघाचं आरक्षण यंदाच्या निवडणुकीपुरतंच मर्यादित आहे. पुढच्या पंचवार्षिकला हा मतदारसंघ खुला होणार आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने देखील जोर लावला आहे. मतदारसंघातील नाराजीचा फटका कुणाला किती बसणार, तसंच निवडणुकीत कोण कुणाला मदत करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. पूर्वीचा कोपरगाव आणि आत्ताच्या shirdi loksabha मतदारसंघाचा आढावा घेतला तर गेली अनेक वर्षे या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिल्याचं दिसतं. 2009 मध्ये मतदारसंघ फेररचनेत shirdi हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. या मतदारसंघात अनेक मातब्बर नेत्यांचे विधानसभा मतदारसंघ आहेत. यात प्रामुख्याने राधाकृष्ण vikhe patil, balasaheb thorat, Shankarrao Gadakh, Madhukarrao Pichad या नेत्यांच्या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. राजकीय ताकदीचा विचार केला तर महायुतीचे 3 आणि महाविकास आघाडीचे 3 आमदार आहेत. shirdi हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. एकेकाळी राधाकृष्ण विखे व बाळासाहेब थोरात हे दोघेही काँग्रेसमध्येच होते. थोरात आजही काँग्रेसमध्येच आहेत. मात्र विखे यांनी 2019 मध्ये काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला व शिर्डीतून त्यांनी Sadashiv Lokhande यांना पाठबळ देत निवडून आणलं. तसंच यंदाच्या 2024 मध्ये देखील लोखंडेंच्या विजयाची धुरा विखेंच्या खांद्यावर आहे. मात्र नगर दक्षिण मधून विखे यांचे सुपुत्र सुजय विखे हे स्वतः देखील निवडणुकीच्या मैदानात असल्यानं विखेंचं संपूर्ण लक्ष नगर दक्षिणच्या निवडणुकीवरच होतं.
याचाच फायदा घेत थोरात यांनी शिर्डीमध्ये यंदा जास्त जोर लावला होता. विखेंना धक्का देत वाकचौरेंना निवडून आणण्यासाठी थोरातांनी कंबर कसल्याचं देखील दिसून आलं. यंदाच्या निवडणुकीत मोदी लाटेचा प्रभाव फारसा जाणवत नसल्याचं दिसतं. Sadashiv Lokhande व भाऊसाहेब वाकचौरे या दोघांकडे संस्थात्मक ताकद आणि स्वतःची यंत्रणा नाही. त्यामुळे लोखंडे यांना अप्रत्यक्षपणे महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्यासह महायुतीच्या नेत्यांवर, तर वाकचौरे यांना काँग्रेसचे माजी मंत्री आमदार balasaheb thorat यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर अवलंबून राहावं लागलं. त्यामुळे या मतदारसंघातली लढत थेटपणे विखे विरुद्ध थोरात अशीच रंगली. मात्र यंदाच्या निवडणुकीत लोखंडेंवरती असलेली मतदारसंघातील नाराजी व विखेंची शिर्डीवरील पकड काहीशी ढिली झाल्याचा फटका महायुतीला बसला तरी या मतदारसंघात पुन्हा एकदा थोरातांचं प्राबल्य दिसून येईल. शिर्डीमध्ये शिवसेनेच्या दोन गटांबरोबरच वंचितच्या एंट्रीने तिरंगी लढत झाली. गेली अनेक वर्ष काँग्रेससोबत असलेल्या Utkarsha Rupwate या शिर्डीमधून उमेदवार म्हणून इच्छुक होत्या. मात्र उमेदवारी डावलली गेल्याने अखेर वंचितकडून त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. यामुळे निर्माण झालेल्या तिरंगी लढतीनं मतांचं विभाजन निश्चित मानलं जात आहे. रुपवते या काँग्रेसमधून बाहेर पडल्यानं वाकचौरे यांना मिळणारं मतांचं विभाजन होईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. मतदारसंघातील नाराज मतदार कुणाला कौल देतात, त्याचा फटका कुणाला बसणार याची उत्तरं निकालाच्या माध्यमातूनच स्पष्ट होते. मात्र तत्पूर्वी वंचितच्या उमेदवारामुळे मतविभागणी झाली व याचा फटका महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसला तरी मोठी नामुष्की थोरातांवर असणार आहे. जर असंच घडलं तर या मतदारसंघात विखेंचं प्राबल्य पुन्हा एकदा अधोरेखित होईल. त्यामुळे shirdi loksabha मतदारसंघात नेमकं काय होतं हे पाहण्यासाठी आपल्याला 4 जूनचीच वाट पाहावी लागणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.